D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शेंबाळपिंपरीच्या महिलांचा पुढाकार, आदर्श दुर्गा मंडळाचा अनोखा उपक्रम. शेंबाळ पिंपरीच्या इतिहासात प्रथमच समाजहितासाठी महिलांनी पुढाकार घेतला आहे. शेंबाळ पिंपरी येथील आदर्श दुर्गा महिला मंडळाने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक अनोखा उपक्रम राबवून समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. भाजप तालुका मंडळ अध्यक्ष डॉक्टर अजित चंदेल यांच्या नेतृत्वात या महिला भगिनींनी गावात जागरूकता रॅली काढली. शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाची जाणीव करून देत गावोगावी फिरून महिलांनी स्वयंस्फूर्तीने आर्थिक वर्गणी गोळा केली. या उपक्रमातून गोळा झालेली रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देण्यात आली. ही वर्गणी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना अमरावती येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात डॉक्टर अजित चंदेल यांच्या हस्ते प्रत्यक्ष सुपूर्द करण्यात आले. महिलांच्या या योगदानाचे भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी कौतुक केले. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुपाटे, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, जिल्हा उपाध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंढीकर आणि महेश नाईक, पुसद शहराध्यक्ष निलेश पेन्शनवार तसेच गजानन मनवर बोक्से आदी मान्यवर उपस्थित होते. याच नवरात्र उत्सवाच्या काळात आदर्श महिला मंडळाने वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेत पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत महिलांनी एकीकडे भक्ती तर दुसरीकडे शेतकऱ्यांचा मदतीचा भाव या दोन्ही गोष्टींचा सुंदर संगम साधला. या उपक्रमामुळे आदर्श दुर्गा मंडळ हे नाव खऱ्या अर्थाने समाजसेवेचे प्रतीक ठरले आहे. डी एन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी हसूर खान पठाण यांचा report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.